आले बाई एकदाची गावात.
सुगंधा वहिनी, तुम्ही
हा मीच आहे.
मा तर विश्वाचा बसा ना, मला चिमटी झाला ना.
कशाला चिमटी घ्या काही पण काय.
अहो तुम्ही आणि मुंबईवरून रिटर्न.
हा
तुम्हाला सांगतो, तुम्ही गावात नव्हत्या ना, गावात अशी शोधताला पसरली होती, लोकांच्या चेहऱ्यावर हसू नव्हतं हसू.
हा.
आता तुम्ही आले ना, आता दिवाळी आणि दसरा संगच होणार आता.
अरे किती किती झाडावर चढवायची कामं करतो, तुला खाऊच पाहिजे ना, आणलाय मी तुझ्यासाठी खाऊ, माहिती का?
अहो त्यासाठी नाही बोलत, तरच सांगतो तुम्हाला, तुमच्या घरापासून तर दिलं ना, असं ना सोनं सोनं वाटायचं माहिती आहे का?
बस कर रे भाऊ, अजून किती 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 गोड गोड बोलणार मी तुला. घरी गेलं का काढून दे तुझा खाऊ, चल.
पण मला एक सांगा, तुम्ही मला ना खरंच सांगतो, मला ना वळातले पण नाही बरं का, तुम्ही ते केलंय त्या चेहऱ्याला?
काय काळा बिळा पडला का?
नाही नाही, अहो इतक्या काय म्हणते हँडसम दिसू राहिले ना तू.
अरे हँडसम माणूस दिसत असतो, बाया नसता दिसत, बाया ब्युटिफुल दिसत असता.
मग अहो इतक्या ब्युटिफुल दिसू राहिले ना तुम्ही, खरंच सांगतो मला वाटत पण नाही राहत तुम्ही म्हणून.
अयो खरंच होय.
हा
अरे मी प्लास्टिक सर्जरी केली.
हा काय राहतं ते,
हा प्लास्टिक सर्जरी केली, तू बघते गुगलवर सर्च कर, तुला कळत.
म्हणजे त्यांनी चेहरा बिरा धुवून नाही होतो का?
हा म्हणून माझी त्वचा इतकी अशी भारी भारी झाली माहिती का, गोरी गोरी पान झाली मी.
अरे खरंच तुम्ही आजच्या गावातल्या बायांना काय ते ऐश्वर्या राहिलं भित्त पाडशान अशा एवढे जोड दिवस राहिलं काय.
ऐक ना, मला इतकं पण चांगलं ऐकायची सवय नाही. मी जाऊ का? मी लई थकून आली बाबा.
अहो खरंच ना,
खरंच ना. काय काय करावं रे तुला, कुठं उभं राहिला का सुरू होऊन जातो.
अहो हाय,
मी लई थकून आले, मला जाऊ दे घरी.
अहो हाय ते हाय राव वहिनी, मी खरंच सांगून राहिलो, तेवढं चांगलं दिसू राहिले. मग आता
हा मग आता सांगितलं ना मी सर्जरी केली, संपला विषय.
काय राव वहिनी तुमचं थांबा ना, एवढ्या दमून आल्यात म्हणून ब्याज माहीत तर त्यांना येते ना घरापर्यंत.
आता काय दर तेच पानचट आहे बाबा तू बी.
मला काय आणलं खायला?
अरे तुला मी भेळ आणली, सफरचंद आणले, अजून आणले बरंच काही, चाल तू.
चला ना मग.
हा
आयला मुंबईची कॅडबरी म्हणजे कॅडबरीच आहे.
ए ठीक आहे, इकडे
काय शामराव, काय आलं आता?
पटलं का तुला? काय झालं म्हणजे? म्हणजे रोख असलं म्हणजे दुसऱ्याच दुकानात जायचं आणि उधार असलं की हाय शामरावचं दुकान तुला का रे?
तुमच्या दुकान आहेत असे कॅडबरी?
ए याच्यापेक्षा भारी भारी कॅडबरी आहे माझ्याकडे, पण तू येतो ना उधार घ्यायला म्हणून मी देत नाही, माहितीये का तुला? रोख असलं मा दिलं असतं तुला.
अरे रोजचा विषय नाही शामराव, ते सुधाना वहिनीने दिली मला कॅडबरी.
मग सुगंधा वहिनी कोणाला खोटं सांगतो?
काय
ती मुंबईला गेलेली नवऱ्याकडे 8 दिवस झाले आणि तुम्हाला सांगतो का? आ? अरे खोटं बोलावतो असं झाकण तरी बोलाव
खोटं नाही आहे त्याची, सकाळी आलं त्या.
म्हणजे सुगंधा आली?
हा, त्यांनी त्यापर्यंत ती भेळण ती आणली होती मला मुंबईवरून.
आयला मला कशी दिसली नाही, कुठून गेली ती?
समाराना दिलं ना आम्ही.
अरे मी काहीतरी दुकानात खाली काम करत असेल तेव्हा गेली असेल का? अरे पण भेटायला पाहिजे ना मग, आल्यावर मला आल्याला पहिले भेटून जायला पाहिजे होती.
मग कॅमेरा लावायचा, दिसले असते आतमध्ये.
काय बोलतो तू आणि काय नाही. अरे तिला मग आपण एवढं गावामध्ये तिचं हे करतो की बाबा गेली गावाला आपल्याला करमत नाही, तिने आलो भेटू नाही का मग?
ते मला म्हणे दमले म्हणे, मी श्यामच्या घरी ना मी बॅग ठेवून दिलो, मग त्यांनी येत खायला दिलं मला.
होय.
हा, पण श्यामराव तुम्हाला सांगू का ना तो परत मायावरच येईन ते.
ए अरे सांग ना, मी तूच विषय काढितो आणि पुन्हा हे करतो का? ए अरे सांग ना.
नाही हो, ते सांगितलं तर मायावर येईन आणि लय मुळबुट्टी दोस्त आहे ती.
अरे काय ते सांग मग, कशाला माझी उतरे टांगणीला लावितो?
न तो परत आहे ना ती वाजीन तर माय जीव द्यायला दिली ना न तो.
अरे कशाला काय होतं, एक काम कर,
काय
चॉकलेट दे तुला, सांग ना.
सांगू का?
हा काय सांग, आणि तू काळजी नको करू, या कानाची या कानाचं माहीत होणार नाही. हा अरे अरे येडा काय?
नाही, मी नाही सांगणार.
ए, सांग ना काय बने चॉकलेट दिले तुला आणि तू येडवण करतो काय?
काय टी शर्ट घातलं
अरे खाय ना मग तू, खायला मला तुला दिले मी ते. हा धर, हा.
मग दिला, पण कोणाला सांगणार नाही आधी वचन द्या, वचन.
अजिबात नाही तर वचन.
हा नाही तो नाही.
एवढं काय असं म्हणजे इकडे तिकडे पाहतो, घाबरायला काय त्याच्यात, मी हे नाही तर.
काय मला वाटलं ऐकलं तुम्ही तर भीतीला पण ताण राहते श्यामराव.
हा हे खरं आहे बरं का.
मग अहो सुधा नवीन ना इतक्या हँडसम दिसत होत्या ना आज सकाळी.
ए ब्युटिफुल म्हणायचं का तुला?
हा, सुधा वहिनी ना इतक्या भारी दिसत होत्या ना.
असं म्हण ना मग. अरे ते हायच भारी, त्यात काय दिसायचंय मग?
हाय भारी. अहो मला पाहिलं पाहिलं ओळखलं नाही मी त्यांना, समोर गेल्यावर कळलं मला सुधा वहिनी म्हणून.
म्हणजे म्हणजे असा काय बदल झाला तिच्यात?
मी त्यांना विचारलं, मग त्या मला म्हणे काय प्लॅस्टिक ठेवून आले म्हणे.
हा ए ए ए गायबाने, प्लास्टिक कुठं खात असतं कोणी? काही काय बोलतो?
ते तरीच नाही तर ते प्लास्टिक चेहऱ्याला.
सर्जरी?
हा ते सर,
अरे त्याला प्लास्टिक सर्जरी म्हणतेत.
हा असं ते तरी ते मला म्हणे हो, मी प्लास्टिक सर्जरी केली त्याच्यामुळे एवढे भारी दिसू राहिले.
हा प्लास्टिक सर्जरी केली तिने?
हा अहो तुमची बायको भीती पडन त्या वहिनी पुढं अशा दिसू राहिल्यात, ऐश्वर्या रायला माझं पाडलं त्यांनी.
काय सांगतो?
हा
आईला एवढा बदल झाला?
मग आता मुंबई म्हणल्यावर काय
अरे तिचा नवरा बी खर्च केला असेल तिने.
मग
आईला बघायला जायला पाहिजे राव.
जायला तर म्हणजे मग पारा परत मा नाव ना तर सांगू त्यांना.
हा नाही नाही, मी कशाला तो नाव घेऊ?
मग
हा मला काय डोळे नाही काय दिसेल ना मला? ऐश्वर्या राय का करिश्मा कपूर आहे? हा
हा नाही तर मायावरच भद्रात आले ना तर धरून.
नाही नाही टेन्शन नको घेऊ तू.
हा आज तेच दिला
नाही आवडत तुला जाऊ.
म्हणजे सांगितलं सांगितलं नाही आवडत तुला.
मला वाटलं तू मला खात नाही एवढा, तो कॅडबरी हातात असताना चॉकलेट काय खाणार तू?
नाही बास मुंबईवरून आली.
खरं होय?
जापा निघा आणि सांगू नका कोणाला.
एक तुकडा दे ना मग. बर बर.
आईला कशी दिसत कडे सुगंधा, पाहायला जायला पाहिजे कडे. आईला ठीक आहे, खोटा बोलला खरं काय का ना, पण घर तर उघडत दिसते. सुगंधा, अय सुगंधा, कुठे गेली? <laughs>
काय हो शामराव?
का आली?
आजच आले.
होय, मग भेटली नाही काही नाही येतानी.
हा. अहो माझं बॅग होती, मग आले लवकर घरी, तेवढा लांबून प्रवास, थकून गेली होती ना मी.
होय, मी आता चाललो होतो, मला घर उघडं दिसलं, मी म्हणलं कस काय घर उघडं पाहावं म्हणलं तर तूच.
हा. बरं झाले ना, असं तुमचं लक्षच असतं माझ्याकडे, मी कधी आली कुठं गेली, माझ्या घराला लॉक आहे का कडी आहे.
हा हा, मग कस काय मजेत गेले की दिवस मुंबईला?
हा चांगले गेले. अशी काय बघताय माझ्याकडे?
नाही अगं, लय दिवसांनी पाहतोय ना म्हणून आपलं सहज निरखून पाहत होतो, बाकी काही नाही, काय बदल झाला काही नाही म्हणून असं आपलं.
बाई नजर बिजर लागन बी मला तर.
मग काजाचा टिक्का लावायचा ना एखादा.
लावूनच घ्यावं लागल ना, काजळ कशाला, आणखी नजरच उतरून घ्यावं लागन एवढं मोठं मीठ मिरच्या घेऊन. तुम्ही बघता तशी एकटक लावून ये.
पण छान दिसते तू आता पहिल्यापेक्षा बरं का.
छान दिसते ना?
हा
अहो ते मुंबईला होते ना म्हणून मस्त एन्जॉय केला, तुम्हाला काय सांगू, येऊच नव्हतं वाटत.
हा, आता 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 नवरा तिथं तू तिथं म्हणजे मग काय भारी एन्जॉय झाला सगळं, आहे का नाही?
हा हा आम्ही मग आणि रोज संध्याकाळी आम्ही मरीन ड्राईव्हला जायचो मस्त फिरायला.
लय खाऊ पिऊ घातला असेल तुला त्यांनी. होय, मग ती चौपाटीला बी गेली असेल भेळ बीळ खायला.
मग अहो कित्येक वेळेस.
होय, ते समुद्राच्या किनारीच आहे ना सगळं.
हा इतकं भारी वाटतं काय सांगू तुम्हाला.
हा होय, अजून कुठं कुठं गेली ती?
बाकी नाही कुठं गेलो.
दवाखान्यात वगैरे
दवाखान्यात? मला कशाला दवाखान्यात पाठवत आहो शामराव, मला काय झालं
नाही गेली असेल ना असं मला वाटलं.
असं का बरं वाटलं पण तुम्हाला?
नाही पण म्हणजे नाही गेली तू असं म्हणजे दुखलं म्हणून नाही, पण असंच आपलं हाऊस म्हणून एक.
नाही हाऊस म्हणून फिरायला जातात लोक, ते दवाखान्यात कशाला?
नाही मला असं म्हणजे जाणवलं म्हणून म्हणलं.
तुम्ही असे काय बघताय शामराव, जा बरं घरी. रिकामुळे का दवाखान्यामध्ये कुणी हाऊस म्हणून गेली असन.
होय, पण तू छान दिसते बरं का आता.
हा धन्यवाद.
लग्न चांगलं केलं काल त्यांनी भाऊनी.
मग काय गुलाबजामुन केलं ते भाऊ, लय खावा वापरीला होता काय त्यांनी.
केव्हाच वापरते गुलाबजामुला काय काय दुसरं पीठ वापरतात काय?
काही पण आता गाव भरू शकतोय तुला, कुठे हेडत तू?
काय कुठं म्हणजे पाराव बसलो इथं, डेपुटी बसलेत कधीच्या नावा 6 महिन्यात आज पाराव बसलेत ते.
होय,
मग बाता आणीत होतो.
लय दिसतो ना आलो.
लयच कडक झालीच बघ तिथं आज, जीन्स पॅन्ट शर्ट
आयला तुम्ही रोज पांढऱ्या बगड्यावर हिंडा आणि या डेपुटीने एखाद्या बारला पांढरे कपडे घातले का लई त्याला नाव ठेवायचं.
तुम्हाला शोभत येत.
पांढरे कुठे?
हा लय चॅप्टर आहे.
ए पण श्याम्या तू सांगायचं होतं ना, तो काय सांगत होता इकडे बसला कम बघत होता मला.
काय याड्या तू, हा काय गावात तू कुठं अवघड आहे तू.
काय कुठं आहे म्हणजे? ए काय झालं गावात?
काय झालं?
हा
ऐश्वर्या रायला भेटून आलोय मी.
कुठं गावात?
मग
येडे का काय रे श्याम्या, जिथं नाही तिथून येथून ऐश्वर्याला मला भेटायचं होतं राव. मी मागच्या वेळेस मुंबईला गेलो तर लगेच गेट लावून घेतलं त्या वॉचमॅननी, बच्चनलाच भेटलो मी.
होय, आणि ऐश्वर्याला भेटलाच नाही?
मग भेटलोच नाही.
मग तुला शोधलं मी, तू नव्हता, मी आलो भेटून.
हा तू येशील ना भेटून. कुठे ती ऐश्वर्या?
गावात आली ती काय ऐश्वर्या?
हा मग
हा का जाल्याला यायला तू बी असा ना, जिथं नाही तिथं नेशील.
हा
त्याला ऐश्वर्या किती आवडती, तो न्यायचं ना.
मी म्हणलं उगा पाहून परत चक्कर येऊन पडला असता, म्हणून म्हणलं काय आता.
मायला आवडीची हिरोईन भो, काय काय तिचे चित्रपट नाचायला लागली ना, काय नाचती होती.
मला माहिती ना. हा कजरा रे
हा नाचू दे नाचू.
ए गजरा रे काले काले नाही ना.
कजरा रे तर का रे का रे नाही ना.
आणि जेव्हा स्वरूपताई नाचायला लागली ना, असा हाणला रे हाणला रे, जाल्या उघडा करून हाणला रे.
डेपुटी
पण जाऊ द्या, काय दिसती. हा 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 हा.
नाद नाही करायचं दिसण्याच्या बाब.
मी तर नुसता पाहतच होतो.
कुठं कुठं आली ती ऐश्वर्या? खुरपायला बोलली होती काय तो आहे?
कुठे कुठे चल ना भेटून येऊ तिला.
होय
ती ओळख असली तर दिनमय घाट घालून राव.
अरे ती ऐश्वर्या नाही, आतली ऐश्वर्या गावातली.
मग ए गावात कुठे ऐश्वर्या कोणती?
अरे सुगंध आली ना.
मला काय करायचंय तिचं, नाचू का अख्ख्या गावभर? मग आली तर बरी आली.
हा सुगंधा आपल्याच गावातला, सुगंधा आपल्याच गावातल्या आहेत.
हा
आणि सुगंधा आली तो काय नाचन काय त्यांच्या पुढं? मग तू आला अशी नाचून काय थाय मोरावानी.
नाही हो,
लय कौतुक त्याला, सुगंधा आली सुगंधा आली.
लय मागे हिंडतो सुगंधाच्या निसता.
हा अरे
अरे सुगंधाला जाऊन बघ तर तू एकदा.
कशाला बघू?
अरे अशी पिवळी झोप करून आली, मुंबईहून आली, तुला सांगतो मी, ऐश्वर्या राय फेकी तिच्या पुढं.
कोण सुगंधा पुढे? या आपल्या सुगंधा पुढे बस नको का पान का आपली काळी दिसती.
खरंच.
ऐश्वर्या कुठं, सुगंधा कुठं?
एखाद्या बाहेर आहे ना, तो या घरच्या ऐश्वर्याला जाऊन सांगतो की आहे ना याला जरा गावात फिरायचं बंद करा, नाही तो आहे ना तो एखाद्या बाहेर अभिषेक बच्चन करावा लागतोय मला.
<laughs>
काही खबरा घेऊन येतो उगाच आपले.
जाऊ दे,
जाता जाता टासून गेले. <laughs>
अरे जाऊ दे तिकडे, सवयची तशी. शपथ सांगतो तुला झाले, ऐश्वर्या फेकी.
काय कुणा पुढे? सुगंधा पुढे.
अरे तिने काहीतरी केलं येड्या चेहऱ्याला, अशी दिसती ना, माझ्या बायकोपेक्षा गोरी दिसायला लागली.
काय केले? काय केले?
काय सांगू तुला मी,
गप आहे तुझी बायको, तिला किती गोरी दिसती बसल्या तर.
खोटे कोणाला बोलू मग मी? मग माझ्या बायकोची वावा नसती केली का मी? अरे मी जाऊन बघून आलोय मी. मला तर असं वाटतंय ना, तिने ना प्लॅस्टिक सर्जरीच केली असणार आहे.
प्लास्टिक सर्जरी?
हा हे झाल्या पारूची घेण्या करून प्लास्टिक सर्जरी, ती पण लय भारी दिसन, करिश्मा कपूरच दिसन बुवा दुसरी.
हा <laughs> येडे का काय श्याम्या?
काय झालं?
पप्पा घ्यायला गेलं तर प्लॅस्टिक निघून यायला बसली.
अरे याडा ते काय असं प्लास्टिक वरून लावित असते काय ते?
<laughs> मग
प्लास्टिक सर्जरी म्हणजे ना, ते ना आपली त्वचा आहे ना, आपल्या त्वचालाच काहीतरी वेगळं करते ती.
हा हा वय.
हा म्हणजे निघत नाही ती.
मग मी गोरा दिसन का रे श्याम्या लावल्या?
गोरा? अरे चीर तरुण.
<laughs> काय सांगत?
हा मग खरंच ना, मी आहे ना लय प्रयत्न केला तिला विचारायचा, पण ती काय खरंच सांगानाच मला. मी खुद खुद विचारलं, दवाखान्यात गेलती का, कुठं कुठं गेलती, काय केलं, पण ती काय मला सांगानाच.
तू ये ना तिला भेट आणि विचार काय केलंय नेमकं.
मी विचारतोच तिला, ती मला सांगन, तुला नाही सांगायची, तू कपटी मानाच आहे त्याच्यामुळं.
हा ना राव, मला नाही माझी नजर लागेल म्हणली ती.
राईट, लाल गाजरे आहे ना तो, डोळेले भोंग्यावानी इथं असा बघशील ते नजर लागन, येऊ नको तू.
हा. चालला काय लगेच?
हा.
आयला याला दमच नाही बुवा.
सुगंधा, अय सुगंधा.
काय हो झालं भाऊजी?
आयला काय म्हणजे काय भारी दिसती सुगंधा, नात करायचं नाही तू, ह्या तुला नजर बिजर लागायला बसली.
अहो झालं भाऊजी, मी आताच झोपेतून उठले, रिकाम आहे ना, काही पण नका म्हणू.
रडू नको सुगंधा, रडू नको, तुझ्या डोळ्याला शोभत नाही बघते.
अहो पाणी येतंय आळस दिल्यामुळं.
असं आहे होय.
काय म्हणता?
काय नाही सुगंधा, लय भारी दिसते.
पागल पागल आहे का हो जरा तुम्ही? पागल आहे का हो? माझ्या गालाला काय हात लावताय
बघतोय मी गाल मऊ मऊ लागतोय का म्हणून.
असं? अहो घरच्या बायकोला तिच्या गालाला हात लावून बघायचं, तिच्या गाला रट आहे का ते निबार आहे का मऊ आहे. दुसऱ्याच्या माणसाच्या बायकांना कशाला हात लावायचा?
तर तू ती केली ना प्लास्टर सर्जर का काय?
निघा इथून. काय
प्लास्टिक सर्जर.
प्लास्टिक सर्जरी म्हणायचं तुम्हाला?
हा.
तुम्ही जाओ इथून, रिकामा रिकामा नका नको खात जाऊ काही पण.
मला एकदा हात लाव.
आता की नाही ना तुमच्या गालातच बुक्की घाला मी जोरात.
एवढी भारी दिसायला लागली का मला लागली चिडायला.
मग अशी गालाला कशाला हात लावताय? मग तोंडाने बोला ना जरा काय बोलायचं.
कितकं लागलंय मला.
किती का लागल, निघा हा इथून.
तर परत बी आणू नको बरं का सुगंधा, माया डोकं फिरू नको.
निर्लज्जवानी गालाला हात लावायचा.
अरे काय तू झालो 2-3 थोबाडीत 2-3 पाठीत.
काय गब्बस डिग्या कुणी?
हा मी आता पाहिलं नाही तर या दोन डोळ्यांनी सुगंधा वहिनी चटा चटा आणि जाते तुला.
ए गप्प आहे डिग्या, कधी हानीच होती ती?
अरे दिवसा डावल्या बाया माणसाला मारता आता तू, मला असं वावरा नको
ए प्रेमाने आणती मला सुगंधा, रागाने नाही आणलं तिने मला.
प्रेमाने.
मग
पण ओळ उठली झाले, हे प्रेमाची नसते ओळ.
ए तोंडात नाही आणलं, इथं आणलंय. तुला वळकुडून दिसला झुरळ्यावानी तोंडाच्या.
आ या पाय
हा ग बस जा, मला आणलं नाही, प्रेम लाव, प्रेम हानी ती.
बाया माणसाचा मारता तो मला शिकतो.
गप मर बर का डिग्या.
आईला खरंच सुगंधाने केली असेल का काय काय माहित बुवा.
ताय तुमचा जोडीदार तिथलं मारता तर तुम्ही इथे वाटाच्या झाला झाले बसले वय.
मार खातो कोण?
हा जाल्या सुधारल्या वहिनी ना.
त्याला कोणी मारलं? सुगंधाने मारलं?
हा.
त्याने काय केलं?
काय माहित आहे त्याला, 4-5 ताना माझ्या 2-3 पाटीत आणले हो.
आईला अवघडच आहे बुवा या जाल्याचं.
चांगले ओळ उठले.
काय
या आला.
मला माहिती होतं म्हणून मी तुझ्या माग आलतो, कुठंतरी तू काशी काढणार आहेस म्हणून.
काय झालं झाल्या?
बाया
काय झालं म्हणजे याने काय सांगितलं तुला येऊन इथं?
बाया माणसा मारतात म्हणून.
गप मार बर का, ठीक आहे.
ते असं असं सांगत होता मला आता. काय केलं नेमकं तू?
काय केलं म्हणजे?
काय केलं तू? मी एवढं मारलं तुला. होय हा.
मी आपला सहज हात लावायला गेलो, म्हणलो गाल मऊ झाला काय बघा, असं करायला गेलो. ताडक्यात दिले इथं 2-3 मारले मला.
तुला म्हणलं होतं ना मी आता काय निघून येत नाही, तू चेक करायला गेला असणार आहे बामट्या, निघत का काय प्लास्टिक येडाचे तू. अरे तुला सांगितलं नाही मी, ते आपल्या त्वचेसारखी त्वचा असती, त्याला कशाला काय करायचं. पण तू खरंच बावट आहे झाल्या.
काय झालं?
काय हात लाव तिच्या अंगाला, तुला गरज होती काही?
मला बघायचं होतं मऊ इतकं नाही तिचे गाल.
काय बघायचं होतं आता, दिसत दिसत ना मऊ आहेत का नाही खडबुडी येतं. आता याचे बघ बरं चादाडावाने झालेले चा याचे हे बघ कशी निभार लागायचे, काही पाहायची गरज आहे का?
त्याच्यामुळे त्याला पोरगी द्याय नाही कोणी. याला बी प्लास्टिक सर्जरीची गरज आहे.
काय म्हणे बायांचा मार नाही जात पुढे द्या तुम्ही.
अय गप्प मर बर का जुरळ्या.
हे खरं आहे बरं का. अख्ख्या गावात केलं काय तो आयला, आता अख्ख्या गावात तू चव केली झाल्या, काय खरं नाही तो.
हा
यानेच केलं असं तुला लय घाण सवय बर का, ठीक आहे.
हा
परत जर कुणाला सांगितलं ना डोळे काढून हातात येईल.
त्याला कशाला मारतो आता, जाय तू आता निघ इथून.
सारं गावाला
मार खातो जे खातो पुन्हा येऊन धिंगाणा करतो इथं.
तू बी त्याचं ऐकून हे करायला लागला आणि श्याम्या हा बस दोघं बी मग तसाच.
तुम्ही शेवट राहिले होते, सारे गावाचे सांगितलं तुम्हाला, सारं गावाला सांगून झालंय.
सुगंधा
काय आता आता कशाला आले इथं?
कशाला आलोय म्हणजे मी तुला एक गोष्ट सांगायला आलोय.
काय
काय म्हणजे मला हे सगळे श्याम्याने सांगितलं होतं.
काय सांगितलं शामरावनी?
काय सांगितलं होतं म्हणजे ते श्याम्या मला म्हणला सुगंधा आहे ना दरवेळेस 6 महिन्याला मुंबईला जाती आणि प्लॅस्टिक सर्जरी करून येते.
काय Plastic surgery?
Plastic surgery. हा हा कायम.
आणि मी करून येते मुंबईला जाऊन? त्या शामरावला कोण सांगितलं काही पण?
कोणी सांगितलं मला काय माहिती हो.
आणि म्हणून तुम्ही माझ्या गालाला हात लावला का?
ए गालाला मग श्याम्या म्हणला ती तू आख्या तोंडाला प्लॅस्टिक सर्जरी करते म्हणून म्हणलं बघा आपल्या गालाला हात लावले प्लॅस्टिक निघून येते का काय.
चला बरं त्या शामरावकडे बघते कोणा कोणाला काय काय सांगितलं.
हा बघ ना पारीला बी कळत कसं होईन माझं.
चला मी बघते जरा त्यांच्याकडे.
काय नाही खवाडिले. हा
अरे होय,
सुगंधा यो नाही त्यो त्यो त्याला बी एक टाक
अयू
तुम्हाला कळत नाही का?
टाक हो दे ना.
ए मी काय केलंय?
मी काय केलं? काय सगळ्या गावामध्ये केलं मी काय प्लास्टिक सर्जरी केली म्हणून?
कोण म्हणलं?
कोण म्हटलं काय? कोण सांगितलं मग?
कोणला?
मला मला नाही सांगितलं का मला कोण
मला हे म्हणला
तुम्ही नाही म्हणलं सकाळी प्लास्टिक.
अरे पागल, तुला काय अक्कल आहे का? तुला मी म्हंटल का नको कोणाला सांगू नको म्हणून?
म्हणजे केली ना, बघ केली ऐका, उगत लाल केली मांडी.
शामराव पा बरं ओढून.
ओ शामराव, ओ प्लास्टिक सर्जरी बिर्जरी हे काही असतं का? बरं असतं बी, पण तुम्हाला माहिती का किती पैसे लागतात? अहो लाखाने पैसे लागतात, एवढे पैसे आणायचे कुठून?
आहे तो नवऱ्याकडे मग पैसे.
मग?
अहो माझ नवरा करता सर्जरी करायला कमवतो का माझ नवरा?
मला काय म्हणायचंय माहिती का?
है ना,
काय
ते बघत होता वाकून.
अय, वडून पाय ना मग शामराव, वडून पाय.
काय ओढून पाय, काय ओढून पाय? हा पागल कुणीकडचा, तुला अक्कल आहे काही?
तूच बघ.
बायांच्या गाला ओढून बघायला लावतो. आणि हो ते सर्जरी बिर्जरी ना काही कामाचं नसतं, जे ओरिजिनल असतं ना ते ओरिजिनलच असतं.
हा
आणि माझं हे ना, मी आता कसं मुंबईला गेले, 2-4 दिवस नवऱ्यासोबत तिथं राहिले फिरले, तिकडचं वातावरण दमट आहे शामराव, तुम्हाला कळत नाही का?
हा,
तुम्ही काय मुंबई बघितली नाही का कधी?
मग
मी याला म्हणलं ना, ह्यो म्हणला नाही नाही.
अहो ते दमट वातावरणामुळे ना सगळं आपलं ते घाम बिम निघून जातो, मग ती स्किन आहे ना प्लेन होती, म्हणून मी गोरी गोरी दिसते.
हा,
इथं कसं गावभर इकडे जाय बाजारात जाय इकडे जाय उन्हात फिरते, तिथं बाहेर निघायचं काम नव्हतं. आणि म्हणे सर्जरी केली म्हणे,
अहो मी आता मोठेपणा सांगितलं यांना, आता वहिनीना सर्जरी केली, आता किती मोठं
सर्जरी केली हा का मोठापणा असतो का?
मग बसली ना राव चांगली.
पागल कुणीकडचा. हा बसले ना तू त्याच लायकीचा आहे.
श्याम्याला एक टाक ना.
ए ए गप्प.
लाल पडतोच म्हणून.
परत नाही असले काही उद्योग नको घालत जाऊ. अहो आली तशी माझ्या मागं मागं फिरत होता खायसाठी खाऊसाठी.
जाऊ दे, जा सुगंधा, नको तापू एवढी.
तुम्ही आला आता
तुझ्यामुळे माया बसली इथं, मारणाचा लाल झालं, वळ उठली असतील 5 बोट. ती बाई आहे का माणूस आहे काय माहिती.
कशी हसत होती, मला आणलं तर हसा तरी हसत आहे, बयाने आणलं तरी.
तू ह्या बी एक लावायला पाहिजे. मग नाव सांगतो मला, हान म्हणतोय.
मग तोच नव्हतं सांगितलं का टपुऱ्या डोळ्याच्या.
मला ह्यानी मानला होता, मला काय माहिती. तुला अक्कल आहे केंद्र काही?
काय
तूच म्हणला ना.
जा निघ.
आम्हाला काय मी चेष्टावर बोल राहिल राव शामराव, त्या मी आपलं त्या म्हणलं मी म्हणून
चांगलं आहे, चेष्टा चेष्टा तिघांनी मार खाल्ला. हा, आता गप बसा, नाही तर गावात आहे ना थुतू होईना आपल्यावरती. कुणी पाहिलं नाही ना ते बघा आधी.
पुण्य पाहिजे.
आता असा आपल्या आपल्याला.
मी काय.
<laughs>